नमस्कार मंडळी, आमच्या योगेश का फंडा या यूट्यूब चॅनेलवर आपले सगळ्यांचे स्वागत आहे. पितृपंधरवडा कधी सुरू होतो आहे, कोणत्या तारखेला कोणते श्राद्ध आहे, कोणत्या तिथीला कोणते श्राद्ध करावे, आपल्या पितरांची श्राद्धतिथी माहिती नसल्यास काय करावे, ह्या संदर्भात संपूर्ण माहिती देण्याकरता हा व्हिडिओ मी तयार करत आहे. तेव्हा व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, पूर्ण व्हिडिओ पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि ज्यांनी चॅनेल सबस्क्राईब केले नसेल त्यांनी जरूर सबस्क्राईब करा. महालय आरंभ बुधवार दिनांक अठरा सप्टेंबर रोजी होत असून महालय समाप्ती शुक्रवार दिनांक पंधरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी होत आहे. म्हणजेच या दोन महिन्याच्या कालावधीत तुम्ही तुमच्या पितरांच्या तिथीला ते ते श्राद्ध करू शकता. प्रतिपदा श्राद्ध बुधवार दिनांक अठरा सप्टेंबरला असून द्वितीया श्राद्ध गुरुवार दिनांक एकोणीस सप्टेंबरला आहे. तृतीया श्राद्ध शुक्रवार दिनांक वीस सप्टेंबरला असून चतुर्थी श्राद्ध शनिवार दिनांक एकवीस सप्टेंबरला आहे. त्याच दिवशी महिलांचे भरणी श्राद्ध देखील एकवीस सप्टेंबरलाच आहे. पंचमी श्राद्ध रविवार दिनांक बावीस सप्टेंबरला असून षष्ठी श्राद्ध रविवार दिनांक बावीस सप्टेंबरलाच आहेत. सप्तमी श्राद्ध सोमवार दिनांक तेवीस सप्टेंबरला असून अष्टमी श्राद्ध मंगळवार दिनांक चोवीस सप्टेंबरला आहे. नवमी श्राद्ध अविधवा नवमी बुधवार दिनांक पंचवीस सप्टेंबरला आहे. दशमी श्राद्ध गुरुवार दिनांक सव्वीस सप्टेंबरला असून एकादशी श्राद्ध शुक्रवार दिनांक सत्तावीस सप्टेंबरला आहे. शनिवार अठ्ठावीस सप्टेंबरला कोणतेही श्राद्ध तिथी दिलेली नाही, म्हणजे तो भाकड दिवस आहे. द्वादशी श्राद्ध रविवार दिनांक एकोणतीस सप्टेंबरला असून त्रयोदशी श्राद्ध सोमवारी तीस सप्टेंबरला आहे. चतुर्दशी श्राद्ध मंगळवार दिनांक एक ऑक्टोबरला असून सर्व पितृ अमावास्या श्राद्ध बुधवार दिनांक दोन ऑक्टोबरला आहे. मातामह श्राद्ध म्हणजे ज्या मुलांची आई आहे परंतु वडील आईचे वडील गेलेले आहेत त्यांना मातामह श्राद्ध म्हणतात, ते तीन ऑक्टोबर रोजी आहे. तुम्हाला तुमच्या कुटुंबातील एखाद्या व्यक्तीची श्राद्धतिथी माहिती नसेल तर काहीही चिंता करू नका. खालील व्हॉट्सअप नंबरवर तुम्हाला ज्या व्यक्तीची श्राद्धतिथी हवी असेल त्या व्यक्तीचे नाव, त्या व्यक्तीचा मृत्यूचा दिनांक व वेळ असा एक मेसेज करायचा आहे. व्हॉट्सअपवरच त्याच नंबरवर तुम्हाला त्या व्यक्तीची श्राद्धतिथी कळवण्यात येईल. श्राद्धतिथी व अन्य श्राद्धासंदर्भात कुठल्याही माहितीसाठी खालील व्हॉट्सअप नंबरवर आपण संदेश पाठवू शकता.